We, the people of India, having solemnly resolved to constitute India into a sovereign, socialist, secular, democratic republic and to secure to all its citizens justice, social, economic and political.
संविधानाने आपल्याला काय दिले? संविधानाने आपल्याला काय दिले? जीवनाचा अधिकार. प्रत्येक व्यक्तीला आपले जीवन आणि स्वतंत्रतेचे संरक्षण मिळाले आहे. याचा अर्थ सरकार कोणत्याही व्यक्तीला अन्यायाने तुरुंगात टाकू शकत नाही. विचार आणि बोलण्याचं स्वातंत्र्य, विचार आणि बोलण्याचं स्वातंत्र्य. संविधान प्रत्येक नागरिकांसाठी बोलण्या विचार बोल बोलण्याचा, भांडण्याचा दिले. समान हक्क. भारतात सर्व नागरिकांना समान हक्क दिले आहे. त्यामुळे कोणतीही धर्म, जात, लिंग किंवा किंवा समान कुटुंब आणि विवाह. कुटुंब आणि विवाह. संविधानाने मुलीचे शिक्षणाचा अधिकार दिला आहे. दिले क- कर्तव्य राष्ट्रध्वजाचा आदर करणे, पर्यावरणाचे रा- रक्ष रक्षण. निवडणूक अधिकार आपल्याला आपल्या भारतीय माझी माऊली, संविधान त्याची सावली. भारतीय माझी माऊली, संविधान त्याची सावली. करूया वंदन संविधानाला, करूया करूया वंदन संविधानाला, करूया सुरुवात भाषणाला. माझी माऊली, संविधान त्याचे त्याची सावली. थोर आपले संविधान, करूया संविधानाचा सन्मान. आज सव्वीस नोव्हेंबर.
हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढणारे लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता. असा रामजींचा लेख लाखात नव्हे तर जगात एक होता. लाखात नव्हे तर जगात एक होता. कोण होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर? ते कोण होते? बा
नमस्कार, माझे नाव श्रेया सचिन पाटील. आज सव्वीस नोव्हेंबर.
मिळालं, परंतु आपल्या देशाचा कारभार कशा पद्धतीनं चालणार याविषयी एक माहिती पुस्तिका, एक घटना तयार केली आणि ही घटना म्हणजेच भारताची राज्यघटना, भारताचे संविधान आणि पूर्ण होण्यासाठी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास.
संविधान दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज सव्वीस नोव्हेंबर म्हणजे आजच्या दिवशी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी हे संविधान तयार झालं आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपलं संविधान अंमलात आलं. पण हे जे संविधान आहे हे लिहिण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी किती अहोरात्र कष्ट केलं हे आजची याच्यावर नजर टाका आणि यातील काय चुका असतील त्या दुरुस्त करा किंवा मला सांगा, आपण याच्या दुरुस्ती करूया असं म्हणून आंबेडकर ते त्यांना सांगितले आणि बाहेर निघून गेले. आणि त्यांनी जेव्हा ते आपला कच्चा मसुदा बघितला तर त्यावेळेस त्यांना त्यांच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले. जेव्हा आंबेडकर तिथं आले आणि विचारले, तुमच्या डोळ्यातून अश्रू का वाहतात, त्यावेळेस त्यांनी सांगितले, मी माझ्या मराठा कुणबी समाजाला आरक्षण द्यावे, संविधानामध्ये आरक्षण द्यावं असं तुम्हाला सांगण्यासाठी आलो होतो, पण तुम्ही मी सांगण्याच्या आधीच या संविधानामध्ये तरतूद करून ठेवली, तुम्ही किती महान आहात.
भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा
व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य,
दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणवीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः अर्पण करत आहोत. स्वतः अर्पण करत आहोत. स्वतः अर्पण करत आहोत.
आम्ही भारताचे लोक,
भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक. भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा
व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य.
दर्जाची व संधीची समानता निश्चित.